ऑल इंडिया वाहन चालक मालक महासंघ आणि इतर 300 संघटनांच्या संयुक्त विद्यमाने 22 आणि 23 मार्च 2025 रोजी दिल्लीतील जंतर मंतर इथं 2 दिवसीय आंदोलन आयोजित केलंय. या आंदोलनाचा प्रमुख आयोजक सुमेर अंबाता, सुरेशचंद्र यादव आणि शैलेश पाठक आहेत. हे सर्वजण वाहक आणि ड्रायव्हर यांच्या हक्कासाठी अनेक वर्षापासून कार्यरत आहेत. या आंदोलनाद्वारे ते भारत सरकारकडे ड्रायव्हर आयोग आणि ड्रायव्हर वेलफेअर बोर्ड स्थापन करण्याची मागणी करत आहेत. या आंदोलनाद्वारे खालील मागण्या मांडण्यात येत आहेत. ड्रायव्हर आणि वाहकांच्या कल्याणासाठी विशेष बोर्ड स्थापन करून त्यांच्या आरोग्य सुरक्षा आणि आर्थिक स्थिरतेसाठी योजना राबवाव्यात. सामाजिक सुरक्षा योजना. ड्रायव्हर आणि वाहकांसाठी निवृत्ती वेतन, आरोग्य विमा आणि जीवन विमा यांसारख्या सामाजिक सुरक्षा योजना लागू कराव्यात. कार्यपरिस्थिती सुधारणा. त्यांच्या कार्यपरिस्थितीत सुधारणा करून विश्रांतीसाठी योग्य सुविधा, सुरक्षितता उपकरणे आणि अपघात संरक्षण उपाययोजना लागू कराव्यात, अशा मागण्या करण्यात आल्या आहेत.
मार्चला जो मोर्चा आहे जंतर मंतरला दिल्लीला, त्यामध्ये आपली संघटना कुठेतरी त्यांना समर्थन वगैरे दिलेलं आहे, काय सांगाल?
22 आणि 23 मार्च दिल्ली जंतर मंतरला कार्यक्रम लावलेला आहे. अनेक संघटना मिळून आहेत आणि त्या दिल्लीच्या कार्यक्रमाचे आयोजक आज शैलेशजी पाठक साहेब आलेत, सुरेशजी आहेत यादव, सुमेर अंबावतजी आहेत आणि काही संघटना आहेत आणि मोठ्या प्रमाणात संघटना त्या कार्यक्रमाच्या मोर्चाला हजर होणार आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये आपण भारत लेवलवर जरी काम करत असो, आपल्या संघटनेचं नाव ऑल इंडिया वाहन चालक मालक महासंघ. 1998पासून आम्ही ह्या वाहन चालकांच्या न्याय हक्कासाठी, सर्वांगीण विकासासाठी काम करतोय आणि काम करत असताना एक राष्ट्रीय लेवलवरती वाहन चालकांच्या न्याय हक्कासाठी दिल्लीच्या जंतर मंतरवर कार्यक्रम होतोय आणि त्यासाठी आपण मोठ्या संख्येने दिल्लीच्या जंतर मंतरला आपण उपस्थिती लावणार आहोत. आणि या मुलाखतीसाठी आपण आपले न्यूज चॅनलचे संपादक, आपला सर्वांना आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
महाराष्ट्रातून किती ड्रायव्हर जातील याची अपेक्षा?
कसं आहे, भारतातून अनेक संघटनेचे लोक येणार आहेत, तर जास्त गर्दी व्हायला नको म्हणून आपले एक 500 लोक जातील साधारण. कारण दुसरा राज्य पडतं, जाण्याच्या तिकीटं भेटतील नाही भेटतील तो भाग वेगळा, पण 400-500 लोक आपले जाणार आहेत. ही भूपेंद्र यादव असतील नाशिकवरनं, नंदकुमार नामदास आहेत, पश्चिम महाराष्ट्रावरनं सुशील धुर्वे आहेत, पप्पूभाई हरबनसिंग नंदा आहेत, नंदे आहेत, हे असे आणि दस्तगीरबाई आहेत आमचे प्रदेशाध्यक्ष, असे लोक सगळे मिळून जाणार आहेत. 500 कमीत कमी आपण उगाच शॉर्ट म्हणून 500 घेऊन जातोय. आणि हा दिल्लीचा मोर्चा झाल्यानंतर महाराष्ट्राचं अधिवेशन चालू आहे.
27-28ला कदाचित मुंबई आझाद मैदान इथे आमचं आंदोलन होणार आहे. वेळ कमी असल्यामुळं बघतो, पण निश्चित आझाद मैदानचं आंदोलन होईल.
जी संघटना आहे, त्यानिमित्त 22-23 तारखेला जे आपल्या संघटनांचा जो मोर्चा आहे, त्या संदर्भात आपण महाराष्ट्रामध्ये आलात, तर महाराष्ट्रामध्ये येण्याचं कारण काय आहे आणि कशा पद्धतीने तो मोर्चा तुम्ही हाताळण्याचा कार्यक्रम आहे?
सबसे पहले आप पत्रकार बंधुओं का मैं हृदय से आभारी हूँ, जो आप लोग ड्राइवरों के विषय को आवाज़ बड़ा कर रहे हैं। और मेरा यहाँ आने का मेन मकसद यह है, वाहन चालक मालक ऑल इंडिया संगठन के जो राष्ट्रीय अध्यक्ष श्रीमान रमेश जी हैं, इनसे मैं मिलने के उद्देश्य से आया हूँ। और यहाँ पर जो हमारे टीम के पदाधिकारी हैं, उनसे मिलने के साथ साथ मैं श्रीमान जी से मिला, मुझे बहुत संतुष्टि हुआ कि यह ड्राइवर के ऐसे हितैषी हैं कि जो ड्राइवर के अधिकार के लिए निष्पक्ष कार्य को करते हैं जी।
23 तारीख को जो मंतर में, जंतर मंतर में, जो दिल्ली में जो कार्यक्रम है आपका, वहाँ पे उसका संगठन कैसे, मतलब कार्यक्रम आयोजित कैसा मतलब?
मैं आपको बताना चाहूँगा कि दिल्ली में 22 और 23 मार्च 2 दिवसीय कार्यक्रम है। जो कार्यक्रम का मेन रूपरेखा यह है कि देश में ड्राइवर आयोग का गठन होना चाहिए और राज्य सरकार को वेलफेयर बोर्ड का गठन करना चाहिए कि जिससे देश के तमाम चालक सुरक्षित अपने आप को महसूस कर सकें। और देश से जितने हमारे आने वाले संगठनकारी हैं, जिनके पास संस्था है, मैं सभी का हृदय से आभारी हूं। और इस कार्यक्रम को आप सभी लोगों की नैतिक जिम्मेदारी है कि आप लोग सफल बनाएं। आज हमारे भाई सुमीर अम्बावत जी और हमारे भाई सुरेश चंद यादव जी, हम लोगों ने मिल करके जो पहल को आगे लेकर के चल रहे हैं, देश के तमाम संगठनों को मैं आपके चैनल के माध्यम से आमंत्रित करना चाहूँगा।
कितने संगठन जुड़े हैं आपके इस जंतर मंतर के जो मोर्चा है और उसका मतलब रहने का इंतजाम कैसा होगा, क्या है?
अभी 300 संगठन प्लस पर हम लोग चल रहे हैं। वहाँ रहने का जो व्यवस्था है, जैसे जो लोग वहाँ पर अतिथि आएंगे, शक्ति जथा हम लोगों का जिस प्रकार से प्रभाव है, उन्हें खाने का व्यवस्था हमारे तीनों साथी मिल करके कर रहे हैं, रहने का व्यवस्था कर रहे हैं। और हम यही हर एक साथियों से कहना चाहेंगे कि आप कितने साथी कहाँ से आ रहे हैं, हम लोगों को जानकारी दें, ताकि हम लोग आप लोगों का ठोस व्यवस्था कर पाएँ, दिल्ली में किसी को कोई तकलीफ ना हो।
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.